आयुष्याच्या वाटचालीत अनेक अडथळे येतात, पण महाराज आपल्याला त्यातूनही बाहेर काढतात. त्यामुळे आहे ना, संकटांना घाबरू नका, त्यांना लढा, मार्ग आपोआप मोकळे होत जाणार आहेत. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. तर माझ्या चॅनेलवरती सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी प्र प्रकट दिन आलेला आहे. आजपासून सातव्या दिवशी स्वामी प्रकट दिन आहे. प्रत्येक स्वामी भक्त स्वामी प्रकट दिनाची आतुरतेने वाट पाहत असतो वर्षभर. आतुरतेने आम्ही किती सेवा करू, कोणती करू आणि काय करू हे तालमेल काही राहत नाही स्वामी भक्तांना. आणि जे माझे नवीन स्वामी सेवेकरी जोडलेले आहेत त्यांना थोड्याशा या सेवा माहिती नसतात, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न आहे. नुकतंच ताई स्वामी केंद्रात आता आम्ही जायला लागलेलो आहोत, पण पूर्ण आणि परिपूर्ण माहिती आम्हाला काही भेटलेली नाहीये, तर त्याच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. आता सात दिवसाचा कालावधी पण संपत आलेला आहे. आजपासून जर सेवा चालू केली तर सात दिवसाचं पारायण होऊन जाणार आहे. हा आजचा शेवटचा दिवस आहे स्टार्टिंग करण्यासाठी, पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उद्या येणार आहे. तर उद्यापासून सहा दिवस, म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ पोहोचेल त्या दिवसापासून सहा दिवसाचं पारायण राहणार आहे. पण तरीही टेन्शन घेऊ नका. हा व्हिडिओ भेटलाय, तुमच्या मनात आलं तर तुम्ही एक दिवसीय पारायण पण करू शकता. काही ताई आहेत, काही दादा आहेत, ताई आम्ही जॉब करतो किंवा काही घरातील अडचणींमुळे आम्हाला पारायण करणं शक्य नाही झालं, तर तुम्ही घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, टेन्शन घेण्याचं कारण नाहीये. त्याच्यासाठी आज मी एक सेवा घेऊन आलेली आहे. ताई मला स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचं आहे, तुम्ही एक दिवसीय पारायण पण करू शकता. आणि कसं असतं ना, मनात फक्त भाव हवा, हो माझे मनात श्रद्धा विश्वास हवी, हो मी ही सेवा करणार आहे आणि सेवा फक्त मला काहीतरी भेटावं याच्यासाठी बिलकुलही करायची नाही. करा, सेवा करा, पण निस्वार्थी मनाने करा. निस्वार्थी केलेली सेवा आहे ना, बरोबर त्याचं आपल्याला फळ भेटत असतं. मी भरपूर व्रतवैकल्य करते, पण मी मनामध्ये माझ्यासाठी तर केव्हाच कधी काही मागत नाही. का तर मी मागायच्या अगोदर जे अपेक्षितही नसतं ते सुद्धा आपल्याला स्वामी देऊन जातात. फक्त ते आपल्याला समजता आलं पाहिजे, हो हे या सेवेचं फळ आहे म्हणून. तर आपल्याला आहे ना एक दिवसीय पारायण करायचं आहे. एक दिवसीय पारायण केव्हा करायचं? एकतीस तारखेला स्वामी प्रकट दिन आहे, म्हणजे आपल्या स्वामी भक्तांचा आवडता दिवस. तर त्या दिवशी आपल्याला पारायण करायचं आहे. तर पारायण कसं करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याची सेवा काय करायची, यावरती आज मी पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काय होतं ना, प्रत्येक गृहिणीची एक अडचण असते, ताई मुलं खूप कडकडी आहेत, मुलं खूप हट्टी आहेत, घरात आमचं वादविवाद चालू असतं, घरात पॉझिटिव्हिटीच नाहीये, पूर्ण निगेटिव्हिटी आहे, दिवस उगवला की असं वाटतं कंटाळा आलाय, आता आराम करावा. तर हे आहे ना एक हे आहे ना निगेटिव्हिटीचं लक्षण आहे. घरात काही ना काही ग्रहमान बिघडलेले असतात, त्यांना आहे ना वातावरण हे क्रिएट झालेलं असतं. तर याच्यासाठी फक्त सेवा करणं हाच एक पर्याय आहे, त्याला बाकी कुठेही डोकं लावण्याचा प्रयत्न करू नका. तर प्रत्येक स्वामी भक्तांना माहितीच आहे की हे आपलं स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत आहे आणि याची सेवा करण्यासाठी तर आपण आतुरच असतो ना.
तर याचा आहे ना काय करायचं आहे डिटेल्समध्ये मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. सोमवारी सकाळी लवकर उठा, वाटलंच तर रविवारीच फुलं वगैरे आणून ठेवा. चाफ्याची, सोनचाफ्याची फुले भेटली एकदम मस्त. मोगऱ्याचा गजरा आणा स्वामींना, कारण मला तर मोगऱ्याचा गजरा आवडतो स्वामींना घालण्यासाठी. कारण हार वगैरे म्हटलं तर आपले स्वामींची मूर्ती छोटी असते, फोटो असेल तर तुम्ही मोठा हार घेऊन येऊ शकताय. काही ताईंकडे स्वामींचा फोटो असेल, काही ताईंकडे स्वामींची मूर्ती असणार आहे देवघरामध्ये. कोणाची छोटी मूर्ती असेल पितळेची, कोणाची मोठी असेल. तर माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे माझ्या घरामध्ये स्वामींची मोठी मूर्ती आहे. तर जी छोटी मूर्ती असते ना त्याच्यावरती अभिषेक करण्याची पद्धत वेगळी असते आणि जी मोठी मूर्ती असते त्याच्यावरती पण अभिषेक करण्याची पद्धत ही वेगळी असते. तर आपण आहे ना स्वामी सेवेकरी आहोत, तर आपल्याकडे हे नित्यसेवेचं पुस्तक असणं आवश्यक आहे. कारण याच्यामध्ये हे जर पुस्तक आपल्याकडे असले आणि स्वामी चरित्र सारामृत असले, आपल्याला बाकीच्या पुस्तकांची आवश्यकता नाहीये का त्याच्यात बऱ्याचशा सेवा दिलेल्या आहेत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नजदीकच्या केंद्रात जाऊन तुम्ही हे पुस्तक घेऊ शकताय. तर हे पुस्तक आवश्यक आहे. आणि जी स्वामींची मोठी मूर्ती असते ना त्याच्यावरती हे एकवीस श्लोकी पवमान सूक्त आहे पहा, तर याच्या वाचनाने अभिषेक करायचा असतो. जर कुठल्या ताईंकडे मोठी मूर्ती असेल, त्या फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाने जर अभिषेक करत असतील तर त्यांनी हे लक्षात घ्या की आपल्याला आहे ना पवमान सूक्ताच्या वाचनानेच आपल्याला अभिषेक करायचा आहे. छोटी मूर्ती असते ना त्याला पुरुष सूक्ताच्या वाचनाने आपल्याला अभिषेक करायचा असतो. त्याचबरोबर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाने अभिषेक केला तरीही चालणार आहे. मुद्द्यावर येऊयात. स्वामी भक्त हो, तुम्ही आता माझ्या चॅनलवरती आहात, नवीन आहात, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका, कारण असे छान छान स्वामी सेवेकरी आपल्याला घडवायचे आहेत. आणि स्वामी सेवेची लीला, स्वामींची लीला इतकी अगाध आहे ना, फक्त सेवा करा तुम्ही स्वामींना, बाकी कुठल्याच गोष्टीची अपेक्षा नाहीये. सोमवारी लवकर उठा, आंघोळ करा, घर दरवाजा जाळ्या जळमटे आपण आता गुढीपाडव्यामुळे तर आपण स्वच्छता केलेलीच आहे, पण न सोमवारी लवकर उठा, आंघोळीने शुचिर्भूत व्हा. दारामध्ये आहे ना पाण्याने सडा मारा, पण तो सडा कसा मारायचा, त्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाका, थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल टाका, त्याचा सडा दारामध्ये टाकून द्या. त्याचबरोबर रांगोळी काढा, दरवाजामध्ये रांगोळी काढा, घरातील छान अशी देवपूजा करा. आणि या दिवशी आहे ना होतोय होतोय नाही, शक्यतो करून स्वामींची मांडणी वेगळीच करा. आणि आपल्याला या दिवशी आहे ना संकल्प म्हणून सोडायचा आहे. एक दिवस ही सेवा करतोय म्हणून काय झालं, पण ही सेवाच आहे. आपल्याला या दिवशी पण संकल्प सोडायचा आहे. या दिवशी गोडधोडाचा नैवेद्य पण आपल्याला घरामध्ये बनवायचा आहे. प्रथम देवपूजा करून घ्या, स्वामींची मांडणी करा. तर स्वामींची मांडणी कशी करायची, एक चौरंग घ्या किंवा पाट असेल तरीही घ्या, नवीन वस्त्र आवर्जून आणा, पिवळे आणा, साधा दहा रुपयाचा ब्लाऊज पीस असेल तरीही चालेल, पण नवीन वस्त्र आणा, कारण वर्षातून एकच दिवस आहे ना.
ब्लाऊज पीस अंथरा, समोर एक तामण घ्या आणि कुठल्याही सेवेला सुरुवात करताना मी सारखी सांगत असते की प्रथम दिवा प्रज्वलित करायचा. थोड्याशा अक्षता ठेवा, त्याच्यावरती हळदी कुंकू टाका, हळदी कुंकवावरती दिवा ठेवा, दिव्याला हळदी कुंकू व्हा, त्याला अक्षता वाहा, तिथे एखादे फूल ठेवा, दिव्याला प्रार्थना करा, ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या. ते झाल्याच्या नंतर ना तामणामध्ये गणपती बाप्पा घ्या. गणपती नसेल तर सुपारी घेतली गणपतीच्या नावाने तरीही चालेल. काय काहींचं कसं असतं ना, गणपती देवघरातच आहे, आम्ही हलवू शकत नाही. <coughs> सॉरी, असतात अशी पण लोक. सुपारी घ्या, सुपारीवरती ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत अकरा एकवीस एकावन्न वेळा अभिषेक करा. सुपारी पण विड्याची जोड पानं घ्यायची, त्यावरती अक्षदा ठेवायच्या आणि विड्याच्या पानांचा देठ स्वामींकडे येणार आहे, म्हणजे पूर्व पूर्व दिशेला विड्याच्या पानांचा देठ असणार आहे. आपलं तोंड पण शक्यतो करून पूर्वेकडे आलं पाहिजे, अशा पद्धतीने बसा. जर तुमचं देवघर पूर्वेकडे तोंड करून असेल आणि तुमचं तोंड जर पश्चिमेकडे येत असेल तर काही हरकत नाही, फक्त आपले स्वामी ज्या साईडला आहेत त्या साईडला विड्याची पानं आली पाहिजे, म्हणजे त्यांचं तोंड आलं पाहिजे, देठ. जोड विड्याची पानं तशी ठेवा, त्यावरती अक्षता ठेवा, अक्षतावरती हळदी कुंकू टाका आणि नंतर ना गणपती बाप्पा ठेवा. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावा. हळदी कुंकू लावताना पण ओम ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप सुरू ठेवा. फुल वाहा आणि गणपती बाप्पांना विनवणी करा, कारण आपण गण गणपती बाप्पांना काय म्हणतो, विघ्नहर्ता, कारण गणेशा आपले विघ्नहर्ता आहेत. त्यांना म्हणा ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या. कारण काय होतं ना, जी महत्वाची सेवा असते ती करायला घ्यायचं म्हटलं की कुठलं ना कुठलं विघ्न हे आलंच पाहिजे नाही. ते झाल्याच्या नंतर ना स्वामींची मूर्ती घ्या, छोटी असू मोठी असू, ताई मूर्ती नाहीये फोटो, काहीच हरकत नाही, तुम्ही फोटो घ्या, फोटो स्वच्छ पुसा, त्या फोटोला हिना अत्तर लावा. स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, हिना अत्तर लावा. नंतर ना स्वामींना जागच्या जागी विराजमान करा. जे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे स्वामींना ठेवून द्या. मी साईटला पण थोडक्यात दाखवते, माझ्याकडे फोटो असेल तर मी साईटला दाखवून देईल कशी मांडणी करायची. ते झाल्याच्या नंतर ना हिना अत्तर लावा. हिना अत्तर लावल्याच्या नंतर ना अष्टगंध लावा. स्वामींना हळदी कुंकू लावायचं नाही, स्वामींना अष्टगंध लावायचं. अष्टगंध लावून झाल्याच्या नंतर ना हार घाला, फुले वहा, ठेवून द्या जागच्या जागेवरती. अजून आपल्याला बरीचशी सेवा राहिलेली आहे पुढे. ते झाल्याच्या नंतर जे काय तुम्हाला नैवेद्यासाठी तुम्ही स्वीट आणले असेल, दूध असेल, फळे असेल, काय असेल तुमची इच्छा, ते ठेवून द्या. आपली स्वामीचरित्र सारामृताची पोथी, ही पोथी पण आपल्याला तिथे ठेवायची आहे. एका साईडला तुम्ही घंटा, तर घंटा कुठल्या साईडला ठेवायची, आपल्या डाव्या हाताला घंटा आली पाहिजे आणि उजव्या साईडला शंख आला पाहिजे. इच्छा असेल तर ठेवा, नसेल तर नाही ठेवली तरीही चालेल. पण आपण सेवा करतोय, आपण पारायण करतोय, एक दिवसीय का होईना पण ते आपलं पारायण आहे, त्याच्यामुळे होत होईल तेवढं व्यवस्थित केलं तर योग्य फळ भेटणार आहे.
ते झालं. तुम्ही ही सेवा कुठल्या टायमिंगमध्ये करायची? आता ही मांडणी काही ताईंना खरंच जॉईंट फॅमिली असेल ना तर सकाळचं हे करणं शक्य होणार नाहीये, तर त्या ताईंनी आहे ना साडेबाराच्या नंतर न केलं तरी चालेल, कारण बारा ते साडेबारा हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. त्याच्यामुळे आहे ना बारा ते साडेबारा कोणतीच सेवा करायची नाही आपल्याला स्वामींची, दत्त महाराजांची. साडेबाराच्या पुढे तुम्ही पूजा मांडणी वगैरे करू शकताय. या दिवशी उपवास करायचा का? ज्यांची इच्छा असेल त्यांनी उपवास करा, ज्यांची नसेल त्यांनी नका करू. आणि सोमवार आलेला आहे त्याच्यामुळे सोमवारचे उपवास बऱ्याच जणांचे असतात. ताई हे झालं उपवासाचं. बर, आता वाचन काय करायचं, पुढची सेवा काय करायची? या दिवशी आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे का? तर हा आहे ना आपला एक सण आहे. स्वामी प्रकट दिन म्हणजे स्वामी भक्तांसाठी खूप मोठा सण आहे. होता होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे, होता होईल एवढा पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये आपल्याला निर्माण करायचं आहे. शक्य झालं तर मठात जा, केंद्रात जा, जाताना पिवळे पदार्थ म्हणजे लाडू नेऊ शकताय बेसन पिठाचे, तुम्ही केळी नेऊ शकताय, पिवळे पेढे नेऊ शकताय, जे काही पिवळे पदार्थ असतात तुम्ही फुटाणेही नेऊ शकताय आवडीने, असं काही नाहीये. पिवळे फुटाणेही तुम्ही घेऊन जाऊ शकताय. घरी शिरा बनवा, तो प्रसादासाठी घेऊन जाऊ शकताय. जे तुम्हाला वाटेल ते केंद्रामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकताय. हे झालं. त्या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये जाऊन नारळ सुद्धा वाहू शकताय बरं का. सात दिवसीय सेवेचं पारायणाचं पण सांगितलं की तुम्ही नारळ घेऊन जावा. तुम्ही या दिवशी पण नारळ घेऊन जाऊ शकताय, तुमची इच्छा तिथे जाऊन तुम्ही सांगू शकताय. आणि जरी काही इच्छा नसेल, कोणाला पारायण करणं शक्य नसेल, तरीही माझी कळकळीची विनंती आहे, या दिवशी आवर्जून तुम्ही मठात केंद्रात जावा. एक नारळ न्या, नारळ पाणी असलेला असावा, एक फूल आणि थोडीशी खडी साखर घेऊन जावा. केळी न्या, एकच डझन केळी न्या, पण घेऊन जावात. स्वामींपुढे बसा, स्वामींना मुजरा करा. स्वामींना काही मनात इच्छा नाहीये ना तरीही घेऊन जावात. स्वामींपाशी बसा, नारळ हातात धरा, फक्त अकरा वेळा बोला. तुमची इच्छा नाहीये ना, फक्त अकरा वेळा बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि तो नारळ स्वामींच्या चरणांशी व्हा. इच्छा नसली तरी वर्षभर आपली आपल्याला त्यांचा आशीर्वाद हवा आहे ना. आणि काही जे डोकं चालवणारे असतील ते म्हणतील ते आपलं वाईट केव्हाच करणार नाही, बरोबर आहे, वाईट ते केव्हाच करणार नाही, पण आपले ग्रहमान काय वाईट असतात जे आपल्या संग वाईट घडवत असतात, याच्यातून आपल्याला तारून नेतात हे स्वामीच नेतात. पण त्याच्यासाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे ना. नुसतं हा स्वामी माझ्या पाठीशी आहेत मग मला काय करायची आवश्यकता आहे, चुकीचं आहे. तुम्ही पण स्वामी सेवा करताय, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, तर थोडासा तरी विश्वास ठेवा आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. उगीच एखादं करते त्याला आडता पाया घालू नका.
झालं ताई, आम्ही संध्याकाळची ही सेवा केली तर चालेल का? एखादी ताई दादा जॉबला जातात, चालते. हा दिवस स्वामी प्रकट दिनाचा आहे. तुम्ही दिवसभरात केव्हाही सेवा करू शकताय, काहीच हरकत नाहीये. फक्त रात्रीच्या अकराच्या आधी, जास्तीत जास्त अकराच्या आधी, पण शक्यतो करून नऊच्या आधी सेवा करण्याचा प्रयत्न करा. स्टार्टिंगला काय करायचं, एक पेला घ्यायचा. पूजा तुम्ही संध्याकाळी मांडली तर संध्याकाळी पेला ठेवा, पेला भरून पाणी घ्या. आणि सकाळी जर पूजा केली तर सकाळीच पेला भरून पाणी ठेवा. पेला भरून पाणी घ्यायचं आणि तांब्याचा तांब्याचा पेला असतो, पण तांब्याचा तांब्या असतो छोटा, तो असेल तर ते उत्तम. आजपर्यंत देवघरात तांब्याचा तांब्याच नाहीये स्वामींना पिण्याच्या पाण्यासाठी, तर प्रकट दिन हा योग्य दिन आहे. तुम्ही या दिवशी तांब्याचा तांब्या घेऊन येऊ शकताय. ताई, आता तांब्याचा तांब्या आहे तो भरून ठेवा. भरून ठेवल्याच्या नंतर ना त्याच्यात एखादं तुळशीपत्र आवर्जून टाका. पाणी हे पवित्रच असतं, पण तरीही तुळशीपत्र टाका. ते झाल्याच्या नंतर ना स्वामींपुढे बसा, स्वामींना मुजरा करा. आता सेवेची वेळ आलेली आहे. तुमचं काम तुम्ही कसं आटोपणार, तुम्ही काय करणार, कसं हँडल करणार, कसं मॅनेज करणार या दिवशी, ते तुमची तुम्ही ठरवा. तुमचा टाइम कसा मॅनेज करायचा हे तुमची तुम्ही ठरवायचं. फक्त सेवा मी सांगणार आहे तुम्हाला कशी करायची, काय करायची ते. पण फक्त पण आहे ना, खरंच या दिवशी होता येईल एवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुपाचा दिवा शक्य असेल लावा, शक्य नसेल निरंजन लावता आलं तर निरंजन लावा, शक्य असेल तर तेलाच्या दोन समया लावा, शक्य नसेल तर एकही दिवा लावला तेलाचा तरीही चालेल. फक्त शुद्ध अंतकरण पाहिजे, कोणाविषयी कपट वैर अजिबात मनात नाही पाहिजे. मी सेवा करतोय, मी स्वामी सेवेकरी आहे, पण विचार सगळे घाणच. अरे हा असा वागतो, अरे हा तसा वागतो, उपयोग नाही. तुम्ही आपल्या स्वामी माऊलींपुढे जाऊन डोकं आपटा, तुम्हाला स्वामी कधीच पावणार नाहीयेत का? तर तुमच्या मनात तर सगळं दुसऱ्यांविषयी वाईटच आहे ना. किती सेवा करा, काही उपयोग नाहीये. मी जास्त बोलत असेल, पण कसं असतं ना, जे खरं आहे तेच खरं आहे. अनुभव असतात, अनुभवाचे बोल म्हणता येतील याला. आणि तुम्हाला पण बोर नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं डीपमध्ये मी सांगत असते. अकरा माळी जप करायचा. जप कसा करायचा माहिती आहे का तुम्हाला? तो पण सांगते, थांबा. मांडणी झालेली असेल, सकाळी झालेली असेल तर ठीक आहे. आणि केव्हा पण पूजेला बसताना आसन घ्यायचं खाली, खाली केव्हाही बसायचं नाही. मग आसन कोणत्याही कलरचं असलं तरी काहीच हरकत नाही, पण आसन आपल्या खाली असावं. अकरा माळी स्वामींचा जप करायचा अगोदर आपल्याला. का अकरा माळीच का करायचा, त्याचं पण एक महत्व आहे. जर माहिती पाहिजे नसेल तर कमेंट करा, मी नक्की याच्यावरती व्हिडिओ बनवेल. कारण लास्टची जी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते, त्यामुळे अकरा माळी करायच्या. आणि याचं प्रत्येक माळेचे एक विशेष महत्व आहे, पण त्याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवूयात. अकरा माळी जप झाला, अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा. तारक मंत्र कसा बोलायचा हे पण सांगते मी. जो पेला घेतलेला आहे पाण्याचा तो समोर ठेवायचा, पण खाली नाही ठेवायचा जमिनीवरती. तो एखाद्या एखादा वस्त्रहंत्रा छोटंसं एवढंसं असलं तरी चालेल, पण त्याच्यावरती तो पेला ठेवा, त्याच्यावरती हात ठेवा.
दोन उदबत्त्या लावायच्या आहेत, तो पेला ठेवायचा आणि तारक मंत्र बोलायला सुरुवात करायची. अकरा वेळा तारक मंत्र बोला. ही सेवा का करायची? आपल्या घरात चिडचिड करणारी मुले असतील, किरकिर करणारी मुले असतील, तर हे तीर्थ आहे ना, पूर्ण सेवा होतोपर्यंत तिथे ठेवायचं आहे आपल्याला. आणि नंतर हे आपण घरातल्या पिण्याच्या पाण्यामध्ये हे टाकलं तरीही चालणार आहे. आणि ही सेवा काही एकाच दिवस करा, एकच दिवस करावी असं काही नाहीये. तुम्हाला वाटलं ही मुलं खूप कडकड करतात ते माझी, तुम्ही रोज जरी तारक मंत्राचं तीर्थ बनवलं ना तरी चालणार आहे. तर ही माळ असते ना, ही एकशे आठ मण्यांची असते. हा मेरुमणी असतो आणि याला केव्हा ओलांडायचं नसतं. तर या दोन बोटांच्या मध्ये अशी माळ पकडायची, पाहू शकताय. आणि हे हरण <coughs> श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करत करत पूर्ण माळ आहे ना इथपर्यंत येऊन द्यायची. हम्म इथं आलं, हा झाला की माळ आपल्याला अशी बोटात अशी पलटी करायची आहे. समजलं? परत एकदा दाखवते. आता इथपर्यंत आलो आपण समजायचा. इथं आलो की ही माळ अशी बोटात पलटी करायची. हा, फक्त आहे ना हा मेरुमणी म्हणजे आता इथं आले दिसत असेल, डायरेक्ट असं असं नाही करायचं आपल्याला, हे लक्षात घ्या. एकशे आठ वेळा. बरं ताई माळ नाहीये, उपाय आहे. जे जुने सेवेकरी आहेत त्यांनी समजून घ्या, जे नवीन सेवेकरी असतात त्यांना माहिती नसतं, त्यामुळे मी रिपीट सांगते का तर माझ्या दोन व्हिडिओमध्ये हे मी बोललेले आहे. ज्यांच्याकडे माळ नाहीये त्यांनी असं करा, प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण आपले नवीन सेवेकरी पण या व्हिडिओवरती आहेत. तर माळ नाहीये, दोन उदबत्ती घ्या, उदबत्ती लावा, उदबत्ती संपोस्तोपर्यंत तुम्ही जप करू शकताय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. किंवा घड्याळामध्ये लक्ष द्या, एक वीस मिनिटं, पूर्ण वीस मिनिटापर्यंत जप करा. अकरा माळी जप पूर्ण होऊन जातो. छान आणि सोपी सेवा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपले स्वामी चरित्र सारामृत मधले एक ते एकवीस अध्याय आपल्याला वाचन करायचे आहे. तर एक ते एकवीस अध्याय तर आहे ना, एक ते मला वाटते सतरा अध्यायांपर्यंत छोटे छोटे अध्याय आहेत, सोळाव्या अध्यायापर्यंत छोटे छोटे अध्याय सोळाव्यापर्यंत, आणि नंतर थोडेसे मोठे आहेत. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना दीड ते दोन तास लागून जातील ही पूर्ण सेवा हो-, होईपर्यंत, का तर स्पीडवरती ज्याच्या त्याच्या अवलंबून असतं. पण सेवा खूप छान आहे, याचा रिझल्ट पण तुम्हाला दा भेटणारच आहे. आणि संकल्प मुद्दा म्हणून मी पाठीमागे ठेवलेला आहे, कारण काही काही जण काय करतात व्हिडिओमध्ये स्किप करतात आणि निघून जातात, कारण पूर्ण माहिती घेणं पण आवश्यक असतं. कारण तुम्ही आलात, थोडीशी माहिती घेतली, निघून गेलात, तुमचा काहीच फायदा होणार नाहीये. आणि तर संकल्प कसा करायचा, उजव्या हातावरती फूल, अक्षदा, हळदी कुंकू आणि थोडंसं पाणी घ्यायचं, हात स्वामींपुढे धरायचा.
स्वामी महाराज, मी तुमचा असा असा सेवेकरी आहे, अशा अशा गावात राहतो, माझी ही ही इच्छा आहे, मला सात दिवस, एक दिवस, एकवीस दिवस, अकरा दिवसाचं पारायण करणं शक्य झालं नाही माझ्या या या अडचणींमुळे. मी आज तुमचं एक दिवसाचं पारायण करत आहे, पूर्ण करणार आहे आणि श्रद्धेने करणार आहे. मी तुमचा स्वामी भक्त आहे. मी तुम्हाला वचन देतो की मी माझ्या माझ्याकडून यावर्षी कमीत कमी दहा सेवेकरी तरी जोडेन. हा पण संकल्प बोला स्वामींना. आणि त्यानंतर ना तुमच्या मनातील इच्छा संकल्पावरती सांगा आणि संकल्प तामणामध्ये सोडून द्या. संकल्प सोडा. संकल्प सोडल्याच्या नंतर ना संकल्प झाडाला वगैरे टाकून द्या, जमिनीवरती टाकायचा नाहीये. आणि संकल्प सोडल्याच्या नंतर ही सेवा करायची आहे बरं का आपल्याला. अकरा माळी जप, तारक मंत्र आणि एक ते एकवीस अध्याय. पूजा मांडणी झाली की संकल्प करून घ्यायचा. संकल्प झाल्याच्या नंतर ह्या सेवा करायच्यात आपल्याला. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण ही सेवा केलेली आहे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची असेल तर मला शुद्ध भाव ठेवा. आणि सेवा वगैरे सगळी झाली, पण शक्यतो करून आता तुम्ही बारा ते साडेबारा पर्यंतचा टायमिंग वगळता ही सेवा करणार आहात. संध्याकाळी सेवा केली तर काय होणार ना, तुम्ही जेवण वगैरे करून सेवेला बसणार, खरंच उपयोग नाहीये. एक दिवस वाटलं तर कसा तरी टाइम काढा. जॉबला असाल तर हाफ डे घेण्याचा प्रयत्न करा, घरी लवकर या आणि सेवा करा, कारण जेवण करून सेवा करणं मला तरी पटत नाही माझ्या बुद्धीला. आणि तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुमची इच्छा, तुम्ही उपवासही करू शकताय. संध्याकाळी नैवेद्य दाखवा, घरात तुम्ही नैवेद्यासाठी काहीही बनवू शकताय. शक्यतो करून घेवड्याची शेंग आणि हरभरे, मला या दोन गोष्टी स्वामींसाठी बनवायला खूप आवडतात. हे दोन पदार्थ आवर्जून बनवा, दोन्हीपैकी एक बनवला तरीही चालेल. शक्य असेल तर बेसनाचे लाडू बनवा, नसेल शक्य तर पिवळे पेढे घेऊन या, किंवा शिकरण, केळीचं शिकरण असतं ना त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. त्याचा म्हणजे फक्त केळीचं शिकरणच नाही, चपाती भाजी सगळं. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर ना आरती करायची, केव्हाही नैवेद्य दाखवल्याच्या नंतर ना आरती करायची आणि नंतर ना आरती करायची. आरती तुम्ही महाराजांची, दत्त महाराजांची, गणपती बाप्पांची गण करू शकताय. तर आरती सुद्धा आहे ना या पुस्तकांमध्ये अवेलेबल आहे. आणि स्वामी सेवा आहे ना तर आरती याच पुस्तकातली पाहिजे नाही बरं का. आणि सकाळची आरती वेगळी असते, दुपारची आरती वेगळी असते, संध्याकाळची वेगळी असते. प्रत्येक आरती या पुस्तकामध्ये आहे, त्यामुळे हे पुस्तक मिळवण्याचा प्रयत्न करा.
तर मांडणी तुम्ही या प्रकारे करू शकताय. आणि उद्यापन म्हणजे काय, तर आपलं एक दिवसीयच पारायण आहे. आपल्या सेवा झाल्या, आपण नैवेद्य दाखवला, आपली आरती वगैरे आपण करून घेतलेली आहे. तर हे झालं आपलं उद्यापन. म्हणजे त्या दिवशी आपल्याला गोडाधोडाचा नैवेद्य पण आपण घरात बनवणारच होतो ना, मग उद्यापनही आपलं एक दिवसाचं पारायण असल्यामुळे त्याच दिवशी आलेलं असणार आहे. आरती झाल्याच्या नंतरनं नैवेद्य झाकून ठेवा आणि तो नैवेद्य, तो प्रसाद सर्वांनी घ्या. तर याच्यासाठी काही वेगळं म्हणजे करण्याची आवश्यकता नाही आहे. थोडक्यात आजची सेवा झालेली आहे, पण सेवा मात्र नक्की करा.
आणि झालेली सेवा I hope तुमच्या लक्षात आलेली असेल. नसेल आली तर प्लीज कमेंट करा. नसेल समजलं काही तरी कमेंट करा, मला राग येणार नाही. मी तुम्हाला डीपमध्ये सांगण्याचा अजूनही प्रयत्न करेल मेसेजवरती. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.